हा, दिसताय दिसताय, दिसतात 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 आता. हा कलाने सर, थांबू नका, सुरू ठेवा, माझं लक्ष आहे सगळ्यांकडे.
मला सगळ्यांना एक सांगायचंय की तुम्ही जे प्रक्षालन करणार आहात ना, त्यांनी पाणी आणि सर सांगतायत ते महत्वाचं. तुम्ही जरी हळू जरी थोडी योगासनं केली तरी तुम्हाला जास्त इफेक्ट येणार नाही. तुम्हाला सगळी शरीर शुद्धी, वजन कमी हवंय तर सर सांगतायत ते नीट ऐका, भरभर आसनं करा, गॅप ठेवू नका, मध्ये थांबवू नका, अं, पाणी पण प्या आणि पुढच्या पण ज्या काही प्रोसेस करायच्यात पाणी पिल्यानंतर त्या फास्ट करायच्यात, थांबून चालणार नाहीये. त्यामुळं थोडंसं फ्रेश होऊन सगळं करा एक्झरसाईज. आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, सगळ्या आठवड्याचा इफेक्ट आजच्या दिवसात येणार आहे आणि लॉंग टर्म टिकणार आहे. त्यामुळे आज हलगर्जीपणा करायचा नाही, थांबायचं तर बिलकुल नाही मध्ये. बालेकर मॅडम, पटापट सगळं करायचं.
रामधवे मॅम, एवढा वेळ नाही, एवढा वेळ नाही. ते पाणी घ्यायला ओतायला असलं नाही करायचं, पटकन ओतून घ्यायचं ते. गुबे मॅम, स्पीड वाढवा. गुबे मॅम, असं नाही, थोडं स्पीड वाढवा ना. एकदम हळूहळू नको गुबे मॅम, थोडं स्पीड वाढवा. Speed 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 required, speed वाढवा थोडा.
सर, उजव्या साईडला पोट दुखतंय, चालेल का इथे?
हा, चालेल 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 चालेल.
ओके.
मसल पेन येतो. अंतर घ्या रामधोई मॅम, अंतर घ्या पायामध्ये. चव्हाण मॅम, एवढं हळू नाही, पोटाची मुवमेंट झाली पाहिजे त्याच्यामध्ये, पोटाला पीळ पडला पाहिजे. पाय उचलू नका गायकवाड मॅडम, पाय नाही उचलायचे फोल्ड करताना. हा, तिथले तिथे. मान देखील मूव्ह करा, फक्त पाय नका मूव्ह करू, फक्त दोन्ही. हा, प्रत्येक वेळेस खाली नका जाऊ प्रियंका पाटील मॅम, थोडस खाली जाऊन लेफ्ट राईट करायचं. हा, पूर्ण खाली नका जाऊ. शोभा मॅम, स्पीड घ्या, नका लावू शरीराला, स्पीड घ्या थोडासा.
आता परत पाणी प्यायचं का सर? एक झाला सेट.